राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
श्रीगोंद्याच्या नागवडे सहकारी साखर कारखान्याची एकोणसाठावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. स्वर्गीय बापूंच्या पावलावर पाऊल ठेवत नागवडे कारखान्यामध्ये सभासदांच्या हिताचा कारभार सुरू असल्याचं सांगत येणाऱ्या दिवाळीला शेतकऱ्यांच्या ऊसाचा दुसरा हप्ता जमा करून सभासदांना चांगल्या प्रतीची साखर देऊन दिवाळी गोड करणार आहे, असं प्रतिपादन नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी केलं. तर काँग्रेस नेते घनश्याम शेलार यांनी विचारलेल्या प्रश्नांना जोरदार उत्तर दिलं. यावेळी व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस, दीपक शेठ नागवडे, बाळासाहेब नाहटा, दत्तात्रय पानसरे, संदीप नागवडे, युवराज चितळकर, लक्ष्मण नलगे, अरुण पाचपुते, माणिकराव पाचपुते, बाबासाहेब इथापे, टिळक भोस, भाऊसाहेब कोळपे, जिजाबापू शिंदे यांच्यासह सर्व संचालक सभासद यांची उपस्थिती होती. सुरुवातीला अहवाल वाचन कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे यांनी केलं. काही जण कारखाना प्रशासनाच्या जाणीवपूर्वक खोड्या काढत असून त्यामुळं सभासदांचं मोठं नुकसान होत आहे. कारखान्याकडून कोणत्याही सभासदाला जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम झालं नाही आणि भविष्यातही होणार नाही, असंही चेअरमन नागवडे यांनी सांगितलं.
महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याची एकोणसाठावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी सर्व सभासदांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. सभासदांनी जे काही प्रश्न या ठिकाणी संचालक मंडळाला कारभार करत असताना विचारले त्या सर्व प्रश्नांचं अतिशय समर्पक अशी उत्तर देण्याचं काम या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागवडे सहकारी साखर कारखान्यामध्ये ज्या काही गोष्टी सगळ्या आहेत त्या प्रामाणिकपणे आणि स्वच्छपणानं कारभार हा सातत्यानं तशाच पद्धतीने चालू आहे आणि म्हणून आज ज्या काही क्षुल्लक गोष्टी या ठिकाणी सभासदांनी विचारण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या प्रश्नांना समर्पक उत्तरं दिल्यामुळे सभासदांनी समाधान व्यक्त करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून नागवडे सहकारी साखर कारखाना येणाऱ्या दिवाळीमध्ये आमच्या सभासदांना साखर आणि राहिलेल्या दिवाळीचं पेमेंट हे वर्ग करण्याचं काम करून त्यांना सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. जो विश्वास आदरणीय शिवाजीराव नागवडे यांनी दिलेला आहे तोच विश्वास सार्थ ठेवण्याचं काम आम्ही आणि आमचे सर्व सहकारी संचालक या ठिकाणी करतायत. तेच तशाच पद्धतीने पुढे जाण्याचं काम या ठिकाणी होणार आहे आणि तशाच पद्धतीने आम्ही न्याय देण्याचं काम करू अशा प्रकारची ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
डिंभे माणिकडोह कालवा झाला नाही तर तालुक्याचं वाळवंट होण्यास वेळ लागणार नाही, असं काँग्रेस नेते घनश्याम शेलार यांनी सांगत कारखान्याला मिळालेल्या ऑडिट अवर्ग, कार्यक्षेत्रातील ऊस बाहेर जाणं, ऊस तोडीचं नियोजन यासारख्या विविध प्रश्नांना हात घालत संस्था सभासदांच्या मालकीची असल्याचं सांगत राजकारणातला खर्च कारखान्यावर टाकू नका, सभासदांच्या खिशातला पैसा काढून राजकारणात टाकल्यामुळं कारखाना अडचणीत येतोय असंही त्यांनी म्हटलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.